बरेच लोक अभिनंदन करतायत. का का, का करतायत? ते म्हणतात अनिलजी काय चमत्कार म्हणायचा का काय म्हणायचा, आणि या तुमच्या चमत्काराला आमचा नमस्कार पण आहे. तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरतीये. तुम्ही ज्या ज्या घटना घडणार म्हणून सांगत गेलात आतापर्यंत त्या सगळ्या तशाच्या तशा घडल्या आणि ध्यानीमनी नसताना घडल्या. कुणी त्याविषयी कुठल्याही मीडियामध्ये काही कुणी बोललेलं नसताना घडले. लेटेस्ट मी जे सांगितलं होतं त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की हे बिनविरोध निवड जी आहे त्याला कोर्टात चॅलेंज करणार. लक्षात ठेवा, मी फक्त काय बोललो होतो, हे व्हिडिओ आहेत बघा, त्याच्यामध्ये मी पुढे काय होणार आहे बोललो नव्हतो. चॅलेंज करणार, होणार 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 असं माझं शीर्षक होतं. चॅलेंज होणार बिनविरोध निवडीला, बरोबर आहे. बिनविरोध निवडीला चॅलेंज करणाऱ्या तीन याचिका दाखल झालेल्या आहेत आणि अजून एक दोन किंवा तीन बहुतेक होतील, दाखल होतील. दाखल होतील म्हणजे कोर्टात केल्या जातील. माझी विधानं पण जरा थोडं मला सावधतेने केलं पाहिजे. माझ्या त्या बातमीनंतर, मी ती बातमी दिल्यानंतर की होणार याचिका, जनहित याचिका, खरं सांगायचं तर माझ्याकडे एकच माणूस आला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मी जनहित याचिका हे दाखल करतोय. त्यांनी ते सांगितल्यावर मला असा मी पत्रकारितेचा आद्य हे कोण आहे, कुळपुरुष मूळपुरुष नारद आहे, मी नारदाच्या भूमिकेत जातो. मग मी माझ्या दोन तीन मित्रांना फोन केला, मनसेच्या अविनाश जाधवलाही फोन केला. त्याला म्हटलं अरे हे जे बिनविरोध प्रकरण आहे त्या संदर्भामध्ये जनहित याचिका अशी अशी माझे एक मित्र सादर करणार आहेत, मला असं वाटतं की तुम्ही पण केली पाहिजे, करा. अविनाश म्हणाला हो योग्य विषय आहे आणि हा घेतला पाहिजे, मी साहेबांशी बोलून घेतो. आणि त्याने राज ठाकरे यांशी बोलला आणि त्याप्रमाणे ती जनहित याचिका आता दाखल करेल. अजून दाखल नाही झालेली. दाखल आणि करणं याच्यात फरक आहे. केली तर कुणी करू शकतो, कसल्याही एक विषयावर करू शकतो. ती कोर्टाने बोर्डावर घेणं म्हणजे दाखल करून घेणं. आता माझी विधानं काळजीपूर्वक ऐका. मी काय सांगितलं, याचिका केली जाणार म्हणजे झालं, तशा झाल्या. आता तीन तर आल्या, अजून दोन तीन येणार आहेत, त्याही येत आहेत. पण त्यांनी याचिका केली याचा अर्थ ती याचिका बोर्डावर आली, त्याची सुनावणी होणार आणि त्याचा निर्णय येणार, असं कुठे म्हटलं तुम्ही? म्हटलं होतं? नव्हतं म्हटलं. ह्याचं कारण मला याच्यामधल्या तीन पॉसिबिलिटीज माहिती होत्या. कसं आहे ना की आता माझ्यावर शंभर शंभर कोटीचे खटले दाखल आहेत. किती? शंभर कोटी. आणि अब्रू नुकसानीचे खटले आहेत. आणि साहजिकच शंभर कोटीचा खटला माझ्यावर भरणाराही ताकदवर असतो, तर मलाही माझी ज्याला आपण संविधानक किंवा कायदेशीर जी ताकद आहे ती दाखवायला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या केसेसमध्ये माझ्यावर शंभर शंभर कोटीच्या झाल्यामध्ये मी पण असे तगडे, धारदार, युक्तिवाद चतुर आणि प्रचंड लौकिक असलेले, हायकोर्टामध्ये ज्यांच्या नावाने धडकी भरू शकते काही लोकांच्या उरामध्ये, अरे बापरे हे वकील आहेत यांचे, अशी चर्चा होऊ शकते, होतेच आहे, असे वकील माझ्याकडे पण आहे. साहजिकच मी मला कुठलाही लिगल एखादा विषय निघाला तर मी त्यांनाही विचारतो की बाबा याच्यात काय होईल. आता ते मित्र झालेत माझे, नुसतेच वकील नाही राहिले, मित्र झालेत. तर मी त्यांना विचारतो की ही अशी अशी सिच्युएशन आहे, त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतं. शिवाय एक सेवानिवृत्त अधिकारी जे निवडणूक आयोगात होते, तेही त्या काळात ते आधी I S होते, मग नंतर निवडणूक आयोगात गेले वगैरे, त्यांची चांगली ओळख होती, पण ती मी जपली आहे. तर त्यांनाही मी समजा निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये काही विचारावं असं वाटतं, त्यांनाही विचारतो की अशी अशी एक सिच्युएशन आहे, त्या संदर्भामध्ये मला असं वाटतं, पण मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही, खरंच काय होईल ते सांगा बरं मला. तेही मला सांगतात की अमुक नाही अमुक असं होईल. मध्ये बघा मी म्हटलं होतं की लावा पैज असं बोललो होतो, आठवतंय तुम्हाला? बिंदास, अमुक होणार तमुक होणार, लावा पैज, इतक्या जागा येणार, नाही का, आठवतंय तुम्हाला? तर त्यांनी स्वतःहून मला फोन केला, निवडणूक आयोगाचे ते जे सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांनी, ते म्हणाले अनिलजी पैज लावणं हे बेकायदेशीर आहे कुठलीही, त्यामुळे तुम्ही शब्द मागे घ्या आणि खुलासा करा. मी केला बघा संविधानिक इशारा देऊन. तो त्यांनी सांगितलं. नंतर मी माझ्या वकिलांकडून पण कन्फर्म करून घेतलं की हो मला असा खुलासा दिला पाहिजे, पैज मारू नका, पण माझ्या माझ्या सल्ल्याने तर मारू नका, मी सल्ला दिला नाही, मागे घेतला, what ever it is. पण त्यांच्याशी बोललो मी, तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जे निवडणूक आयोगाचे सेवानिवृत्त अधिकारी आहेत, मोठ्या पदावर होते, ते पद सांगितलं त्यांचं नावच कळेल तुम्हाला. त्यांनी सांगितलं की मी आता निवृत्त आहे आणि विद्यमान जे अधिकारी आहेत वाघमारे, तर ते म्हणाले कुठल्याही प्रकारे असं होतं का नाही की मी माजी आहे आणि मी विद्यमानवर काहीतरी दबाव टाकतोय तुझ्या माध्यमातून, कारण त्यांचं मत आलं की ते सेवानिवृत्त निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचं मत म्हणजे मग ते पण थोडं वजन येतं ना, म्हणजे त्यांना वाघमारे साहेबांना त्रास नको, ते त्यांना त्यांचं त्यांचं काय निर्णय घ्यायचा तर घेऊ दे. तर त्यांनी मला पहिली शक्यता ही सांगितली, ते म्हणाले की मुळामध्ये बिनविरोध निवड मुळामध्ये बिनविरोध निवड हा विषय बेकायदेशीर नाही.
बिनविरोध निवड ही कायद्याला मान्य आहे, निवडणूक आयोगाला मान्य आहे. ऐकताय का तुम्ही? ऐका, हे मला निवडणूक आयोगाचे ज्येष्ठ श्रेष्ठ असे सेवानिवृत्त अधिकारी मला सांगतायत की अनिलजी, तुम्ही जाहीरपणे सांगा की निवडणूक आयोगाला बिनविरोध निवड झाली असं जाहीर करण्याचा अधिकार आहे. सर्व प्रकारच्या निवडणूक कायद्यामध्ये ते बसतं, वेळोवेळी कोर्टातून देखील याला अनुमोदन मिळालेलं आहे. त्यामुळे मुळामध्ये निवडणूक आयोग अशी भूमिका घेईल की बिनविरोध निवड आम्ही मान्य केली, हे कुठलंही गैरकृत्य नाही, ते संविधानात बसणारं, कायद्यात बसणारं आणि निवडणूक आयोगाच्या नियमांमध्ये बसणारं असल्यामुळे केलेलं आहे. त्यांनी जाता जाता आठवण दिली, ते म्हणाले उद्धवला आठवण करा जरा तुमच्या व्हिडिओमधून की तो सुद्धा स्वतः विधान परिषदेवर बिनविरोध निवडून गेला होता. कुणीच बोललं नाही. मला आश्चर्य वाटलं, अरे तूच गेला होतास ना का, तू बिनविरोध गेला होता ना, मग त्यावेळेला नाही काय बिनविरोधला काय हे झालं, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती का आली. असू दे, तो विषय आज नाहीये, तो विषय आज नाही. परत हे म्हणतील याच्यात असं आहे तसं आहे, तो सोडा. पण त्यांनी मला निर्वाळ आणि गंमत बघा कशी की कसं आहे ना की मी नेहमी सांगतो लोकांना की मी उद्याचं आज बोलतो आणि ते खरं ठरतं याचं कारण सोर्स माझे खूप जबरदस्त आहे. आज निवडणूक आयोगाने असं अधिकृतरित्या जाहीर केलं आहे की निवडणूक आयोगाच्या प्रत्येक नियम, कायदा आणि कलमानुसार बिनविरोध निवड होऊ शकते. बिनविरोध निवड ही संकल्पना निवडणूक आयोगाच्या एकूण कार्यपद्धतीत आणि नियमावलीत बसते आणि NOTA, none of the others, none of the above, sorry none of the above, NOTA हा पर्याय त्याच्यामध्ये उपलब्ध नाही. बिनविरोध म्हणजे बिनविरोध. आता बिनविरोध नका करू, नोटाला पण हे ठेवा वगैरे, हे ज्या चर्चा चालल्या आहेत सगळ्या या कुछ कामी आहेत. मला काल त्या निवृत्त अधिकाऱ्यांनी पण सांगितलं होतं, आज निवडणूक आयोगाने अधिकृतपणे सांगितलं. झाला म्हणजे या मुद्द्यावर तर त्याचा झाला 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 फैसलाच झाला जवळजवळ. आता कोर्टात मग माझ्या वकिलांकडे त्यांचा सल्ला जो मला मिळाला तो मी तुमच्याशी शेअर करतोय. पहिली तर माझ्या वकिलांनी सांगितलं की हे निवडणूक आयोगाच्या कक्षेत असल्यामुळे ज्याप्रमाणे पक्षांतराच्या वेळेला सुद्धा कोर्टाने प्रथम अशी भूमिका घेतली की आमचा काही संबंध नाही, त्यांनी तो निर्णय घ्यावा आणि कोण अधिकृत कोण अनधिकृत, कोणाला चिन्ह द्यायचं, कोणाला पक्षाचं नाव द्यायचं, हा त्यांचा विषय आहे.
आणि पक्षांतराच्या संदर्भात सभागृहात काय घडलं हा विधानसभेच्या अध्यक्षांचा विषय आहे, आम्ही त्यात येतच नाही. बरोबर आठवतंय तुम्हाला? हे पण मी आधी बोललो होतो, पण ठीक आहे, तो झाला. आता याही संदर्भामध्ये कदाचित या याचिका दाखल करून घ्यायला त्यांचं म्हणणं असं आहे, सेवानिवृत्त निवडणूक आयोग अधिकारी ते नकार देतील, कारण हा निवडणूक आयोगाचा विषय. पण ते म्हणाले समजा जरी दाखल करून घेतली, समजा घेतली दाखल, ते म्हणे फिफ्टी फिफ्टी दाखल करून घेतली तरी मी अनिलजी तुम्हाला सांगतो, तुम्ही बिंदास सांगा की ही याचिका बिनविरोध विरुद्धची की बिनविरोध झालीच कशी, होताच कामा नये, ते नाटोचा नोटाचा पर्याय कसा हे नाही केला, तर ही याचिका फेटाळली जाईल, फेटाळली जाईल, फेटाळली जाईल, कारण कायद्यातच तशी तरतूद आहे, निवडणूक आयोगाचे नियमच तसे सांगतात, निवडणूक आयोगाच्या संपूर्ण नियमावलीत बसणारा असा विषय असल्यामुळे कोर्ट त्याबाबत काहीही असा निर्णय देणार नाही की ही निवडणूक रद्द करा. जे बिनविरोध निवडून आलेत त्या सगळ्यांना दिलासा देणारा माझा आजचा व्हिडिओ. काही होणार नाही, कोर्टातही काहीही होणार नाही. निवडणूक आयोगाने तर हात स्वच्छ केलेले आहेत, त्यांनी मोकळेपणाने सांगून टाकलेलं आहे की काही प्रश्नच येत नाही, आमच्या नियमावलीत बिनविरोध बसतं, कोर्टाचाही हाच निर्णय येईल, कारण कायदाच ते सांगतो. धन्यवाद.